नमस्कार, इन गोवाच्या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचंच अगदी हार्दिक स्वागत. मित्र हो, एकवीस जून हा दिवस जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा केला जातो. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चौदा या दिवशी संयुक्त राष्ट्रसंघाच्या महासभेत आंतरराष्ट्रीय योग दिवसाची संकल्पना मांडली होती, प्रस्ताव मांडला होता आणि अकरा डिसेंबर दोन हजार चौदा या दिवशी संयुक्त राष्ट्रसंघाच्या महासभेनं एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा करण्यात यावा असं या राष्ट्रसंघाद्वारे सांगण्यात आलं, तशी अनुमती देण्यात आली. यावर्षी आपण दहावा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करत आहोत. एकवीस जून दोन हजार पंधरा सालापासनं या आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्याची प्रथा सुरू झाली. आज या संदर्भात चर्चा करण्यासाठी आणि विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी योगा संदर्भात आमच्या स्टुडिओत उपस्थित आहेत योग प्रशिक्षक विजया पाटील. पाटील मॅडम नमस्कार आणि इन गोवा स्टुडिओत आपलं स्वागत. सुरुवातीला मला सांगा की हा जो आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे तो साजरा करण्यामागचं उद्दिष्ट काय?
अ, चांगला प्रश्न आहे. अ, कारण की अं, अं, लोकांची मनस्थिती जी काही व बिघडली आहे ती चांगली करण्यासाठी हां, ती योगाने व्यवस्थित होऊ शकते.
भरकटलेली आहे.
प्राणायाम, योगासनं याच्यामुळे त्यांच्या हेल्थवर चांगला परिणाम होऊ शकतो. त्यामुळे योगा करणं खूप गरजेचं आहे असं मला तरी वाटतं.
मला सांगा, आंतरराष्ट्रीय पातळीवर हा जो दिवस साजरा करण्यात येतो तो एकवीस जून हा दिवस त्यासाठी निवडण्यात आला आहे, याच्या मागचं कारण काय असावं?
अ, अ, एकवीस जून हा दिवस आपल्या बाकीच्या दिवसांपेक्षा मोठा असतो. त्यामुळे अ, योगा करण्यासाठी, प्राणायाम करण्यासाठी त्या दिवसामध्ये ऑक्सिजन लेवल भरपूर जास्त असते. त्यामुळे त्याची संधी सर्वांना मिळावी म्हणून हा दिवस निवडण्यात आलेला आहे.
एकवीस जून उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस आणि सर्वांना समान जास्तीत जास्त त्याचा उपयोग, लाभ घेता यावा यासाठी.
एकवीस जून हां, मोठा दिवस आहे. अ, लाभ करून घेता यावा यासाठी.
मला सांगा की भारत हा जो आपला देश आहे तो या देशामध्ये योगाची परंपरा अगोदरपासनं शतकानुशतके चालू आहे आणि तरीसुद्धा दोन हजार पंधरा सालापासनं हा योगाचा प्रसार होतोय.
हं. हं.
आपल्याला असं वाटत नाही का की योगाचा प्रसार आपल्या देशात होण्यास थोडासा विलंब झाला असं?
अ, विलंब नाही झालेला आहे. आपले आधीचे जे पूर्वज होते, जसे की योगी, मुनी हे सर्व योगा करत होते. अ, त्याच्यामुळे जास्त प्रसार झालेला. पण मध्ये अ, काही कारणामुळे नाही हे झालं. पण आता पंतप्रधान यांनी दोन हजार चौदापासून जे काही संकल्पना चालू केली आहे ती सर्वांनी त्याचा आता लाभ घेत आहेत.
अच्छा, मला सांगा की दरवर्षी प्रतिवर्षी आंतरराष्ट्रीय योग दिनासाठी एक विशेष अशी थीम देण्यात येते. यावर्षी मला वाटतं थीम आहे स्वतःसाठी आणि समाजासाठी योगासनं.
समाजासाठी
तर याकडे तुम्ही कसं काय पाहू शकाल की स्वतःसाठी आणि सामाजिक स्वास्थ्यासाठी योगासनं?
चांगलीच थीम राबवली आहे. जर मी स्वतः हेल्दी असेल तर मी समोरच्याला हेल्दी बनवू शकते. त्यामुळे मी स्वतःचा आधी विकास करून मी दुसऱ्यांचा, समाजाचाही विकास करू शकते. ही संकल्पना चांगली पार पडावी असं असं वाटतंय. कारण जिथे मेनच व्यक्ती जर हेल्दी असेल तर तो बाकीच्या समाजाला सुद्धा हेल्दी बनवू शकतो. त्यामुळे ही थीम चांगली राबवली जाईल.
मला सांगा पाटील मॅडम, सजग, सशक्त, सक्षम, संयमी समाज निर्माण व्हावा हे आज सर्वांसमोरच एक आव्हान आहे आणि योगाच्या माध्यमातून एक असा सशक्त समाज, सक्षम राष्ट्र निर्माण करता येईल, पण हे कसं काय साध्य होईल योगाच्या माध्यमातून असं तुम्हाला वाटतं?
हं. हं. योगा आसनं, प्राणायाम, कारण योगा केल्यामुळे आपली हेल्थ चांगली राहते, हार्ट चांगलं राहतं, मग मुळातच सर्व शरीर चांगलं राहतं. जर आपण लहान मुलांपासूनच योगाचे पूर्ण त्यांना प्रशिक्षण दिलं तर आता जे मोठे आहेत, ज्यांना काही त्रास होतो आहे, काही आजार आहे, त्याच्यावर आपण आधीपासूनच क्युअर करू शकतो. आणि जास्तीत जास्त लेडीज लोकांना जर याच्यामध्ये आपण प्रोत्साहित केलं तर ते एक, ते बोलतात ना, एक स्त्री शिकली तर पूर्ण कुटुंब शिकलं.
कुटुंबशी.
तसंच एका स्त्रीला जर आपण घरातला योगा करायला शिकवलं, तिला योगाची माहिती सांगितली, प्राणायामची, आसनांची, तर ती सर्व घरातला घरातला सुदृढ बनवू शकते.
अशा प्रकारे एक सशक्त समाज आपण योगाच्या माध्यमातून निर्माण करू शकतो.
तर समाजाने हां
आजच्या युवा पिढीची जी मानसिकता बदलत चालली आहे, भरकटलेली अवस्था, त्या मानसिकतेला सकारात्मक स्थान देण्यासाठी हे योगाचा वापर कसा काय होऊ शकतो?
प्राणायाममुळे, प्राणायाम, ब्रीदिंग प्रॅक्टिस, कारण ब्रीदिंग प्रॅक्टिस व्यवस्थित असेल, इनहेल एक्झलेशन, कुठे श्वास घ्यायचा कुठे सोडायचा हे जर प्रॉपर माहिती असेल तर डायबिटीससारखे आजार, भरपूर सारे ब्रेन हॅमरेजचे आजार, हे सर्व मोठे मोठे डिझीज आहेत ना, याला आपण क्युअर करू शकतो. कॅन्सरसुद्धा ब्रिदिंगमुळे क्युअर केला जाऊ शकतो. मग हाच अवेअरनेस आपण लोकांपर्यंत नेऊन त्यांना आपण सुदृढ बनवू शकतो की प्राणायाममुळे काय, एक म्हण होती ना की मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, योगा केल्याशिवाय तुम्हाला तुमची लाईफ काय हे कळू शकत नाही. साध्या शब्दा शब्दामध्ये म्हणायला गेलं तर असं म्हणू शकतो आपण की तुम्ही जोपर्यंत योगा करत नाही ना तोपर्यंत तुम्ही योगाबद्दल सांगूच शकत नाही की त्याच्यामुळे तुमच्या शरीराला, तुमच्या बॉडीला, तुमच्या माइंडला काय मिळू शकतं.
ते आता जी युवा पिढी आहे त्याची मानसिक तुम्ही पाहिली, मानसिकता, मेंटॅलिटी ती भरकटत चाललेली आहे.
हां,
ते आपण योगाच्या माध्यमातून आपण कसं काय हे करू शकतो?
त्यांना योगाकडे वळवून प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक स्कूलमध्ये आता होणारा होणारा नागरिक कुठे आहे तर स्कूलमध्ये आहे.
यासाठी कोणकोणते उपक्रम वगैरे राबवता येतील? हं, हं, हं.
स्कूलमधूनच आपण योगाचे प्रशिक्षण, जसं अभ्यास इम्पॉर्टंट आहे तसा एक तास दिवसातला एक तास त्यांच्यासाठी योगासाठी निवडला, व्यवस्थित पद्धतीने सांगितलं, शिकवलं तर तिथूनच आपला होणारा नवीन समाज खूप सुदृढ आणि सशक्त मेंटली पण मिळू शकतो आपल्याला.
मॅडम, एक छोटासा ब्रेक घेण्याची वेळ झाली आहे, आपण ही चर्चा पुढे चालू ठेवूया.
ओके.
प्रेक्षक हो, आपण चर्चा करत आहोत सशक्त समाजासाठी योग साधना. आता वेळ झाली एक छोटासा ब्रेक घेण्याची, कुठेही जाऊ नका, पाहत रहा इन गोवा चोवीस तास. नमस्कार, आपण पाहताय सशक्त समाजासाठी योग साधना आणि आमच्या सोबत आहेत योग प्रशिक्षक विजया पाटील. पाटील मॅडम नमस्कार. मला असं मला विचारावंसं वाटतं की समाजामध्ये योग साधनेबद्दल किंवा योगाबद्दल जशी जागृती व्हावी तशी होत नाही, याबद्दल आपला अनुभव काय किंवा आपलं मत काय?
नाही आहे जागृती जास्त करून, हां, हवी तशी नाही आहे.
व्हावी तशी होत नाहीये
म्हणजे जेवढे आंतरराष्ट्रीय पातळीवर जेवढं योगाला महत्त्व दिलं जातं, बाहेरच्या देशामध्ये जास्त करून, सॉरी पण हे खरं आहे, जास्त महत्त्व दिलं जातं कम्पॅरेटिव्ह आपल्या इथे.
आपल्या देशात.
तर त्यासाठी देणं खूप गरजेचं आहे. आणि योगा करण्याचं मूळ एज तीन ते चार वर्षापासून जे सुरुवात होतं ते त्याला एंड नाही आहे.
हम्म. म्हणजे बालपणापासूनच
बालपणापासूनच त्याचे धडे घेतले पाहिजे. मी तर बोलेल की जे प्रेग्नेंट लेडी आहेत तिथपासून सुरुवात झाली पाहिजे.
हम्म, हम्म.
जर जर बाळ गर्भात नऊ महिने जर योगासन करत असेल, बघत असेल, प्राणायाम असेल, हां, ते संस्कार त्याला, गर्भसंस्कार ते त्याला तेव्हापासूनच होतील.
ते संस्कार.
मग आज जी परिस्थिती येते की योगा करायला सांगा, ही वेळ आपल्यावर येणार नाही, कारण बाळ मुळातूनच अभिमन्यू होऊन बाहेर येणार आहे.
हम्म, हम्म. हम्म,
त्यामुळे आपल्याला जास्त जागृती करण्याची तेवढी कमी पडणार आहे.
हम्म. म्हणजे जास्त जागृती करणं आवश्यक, जेवढी व्हायला हवी तेवढी जागृती होत नाहीये आणि ती करणं आवश्यक आहे असं आपल्याला वाटतं.
आवश्यक आहे नाही आहे, नाही आहे. हं.
मला सांगा, अशी वेगळी योगासनं आहेत की त्यांचा अशा विविध योगासनांचा आपल्या जीवनावर परिणाम होत असतो, की योग साधना आणि आपलं आरोग्य याविषयी आपण काय सांगाल आमच्या दर्शकांना?
हं. हं. योग साधना जसं सकाळी योग साधनेचा पहिला म्हणजे स्वतःकडे बघण्याचा उद्दिष्ट, आपण श्वास घेतोय, तो श्वास घेण्याची प्रक्रिया आहे ती व्यवस्थित झाली पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. हं, हं, हं.
मीन्स इनहेल करताना चेस्ट बाहेर, एक्झेल करताना पोट आतमध्ये, प्रॉपर ब्रिदिंग. जेव्हा बाळ जन्माला येतं ना, जन्मलेलं बाळ जेव्हा ते ब्रिदिंग करत असतं ना, ते ॲक्च्युअल ब्रिदिंग, त्याचं पोट हलत असतं, ते खरं ॲक्च्युअल ब्रिदिंग आहे.
हं, हं, हं. हां, खरं.
आणि आपण नंतर जसे जसे मोठे होत जातो आपली ब्रिदिंगची पूर्ण सायकल चेंज होऊन जाते.
चेंज होतं,
जेव्हा चा चॅनल ते आपलं चेंज होतं ना, त्याच्यानंतर आपल्या बॉडीमध्ये वेगवेगळे आजार, डिसीज चालू व्हायला सुरू होतात.
चालू होतं
कारण की आपलं अन्न जे डायजेस्ट व्हायची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये सुद्धा उलटसुलट होऊन जातं पूर्ण.
पचन संस्थेमध्ये.
हां, त्याच्या ब्रिदिंगमुळे हे सर्व होतं. ऑक्सिजन सप्लाय ब्रेनपर्यंत नाही गेलात तर तुम्ही मगाशी प्रश्न विचारलेलात की तरुणांची विचारसरणी त्याच्यामुळेच बिघडली, मानसिकता त्याच्यामुळेच बिघडलेली आहे.
मानसिकता.
म्हणजे हायपर टेन्शन घेणं, बी पी हाय होणं, ह्यासारख्या प्रॉब्लेम कमी वयापासूनच चालू होतात.
हं, हं. हं, हं, हं.
तर योगासनं केल्यानंतर तुम्हाला शरीराला जेव्हा ऑक्सिजन तुमच्या मसलला, तुमच्या ऑर्गन्सला जेव्हा ऑ ऑक्सिजन सप्लाय व्यवस्थित पुरवला जाणार तेव्हा तुमची हेल्थ खूप चांगली इम्प्रूव्ह होणार.
हं, हं. मी असं ऐकलं की ठराविक ज्या समस्या आहेत त्या ठराविक योगासनं केल्यानंतर त्या समस्यांचं निराकरण होऊ शकतं.
हो, होतं.
ब्लड प्रेशर म्हणा किंवा हृदयविकार म्हणा, हृदयविकाराशी अमुक अशा प्रकारचं योगासन, याबद्दल आपण काय सांगू शकाल?
हं. अ, मी म्हटलं ना, सर्व आजाराचा मेन आहे ब्रीदिंग.
ब्रीदिंग.
ब्रीदिंग जेव्हा तुम्हाला ब्रीदिंग व्यवस्थित येणार तेव्हा तुम्ही आसनांमध्ये जाणं आणि आसनांमधून बाहेर येणं हे मेन आहे.
म्हणजे प्राणायाम व्यवस्थित व्हायला हवा.
हां, मीन्स आता तुम्ही सूर्यनमस्कार करताय, सूर्यनमस्कारमध्ये कुठे इनहेल करायचं, कुठे एक्झेल, म्हणजे तुम्ही नुसतं सूर्यनमस्कार, आज मी एकशे आठ सूर्यनमस्कार केले, पण तुम्ही ब्रिदिंग कसं केलं, कुठे इनहेल केलं, कुठे श्वास धरला, कुठे सोडला, कुठे श्वास तुम्ही कंट्रोल करून ठेवला, हे भरपूर महत्त्वाचं आहे.
हं, हं. त्याला महत्त्व आहे. हं, हं. हं,
जर ते नसेल येत ना तर तुमचे आसनं लागताना पण तुम्हाला प्रॉब्लेम होणार. जर तुम्ही दिवसाला बारा ते पंधरा सूर्यनमस्कार डेलीमध्ये करत असाल, त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग वॉक म्हणजे तुमचं चालणं आलं, बाकी एक्सरसाइज बरोबर तुम्ही जर बारा ते पंधरा सूर्यनमस्कार कराल तर तुमची हेल्थ खूप चांगली राहणार, सुदृढ राहणार.
हं. हं, हं.
मग जे तुम्ही कॅन्सरसारखे बाकी आजार बोलतात ते सुद्धा क्युअर व्हायला मदत होणार. आणि आधी आजार झाल्यानंतर औषध घेत असतो, पण योगा अशी चीज आहे की तुम्ही आधीच सुरुवात कराल तर तुम्हाला आज मेडिकलपर्यंत जाऊच शकत नाही तुम्ही.
आजार पळवून लावू शकतो आपण.
मेन आहे.
डॉक्टरला जर लांब ठेवायचं असेल तर ॲपल आहेच, पण त्याच्या बरोबरच योगा तर
हां, ॲपल आहेच त्याच्याबरोबर. <laughs> आधी ॲपल खावा मग योगा करा.
या अगोदर योगा करावा नंतर ॲपल खावं, पण योगा आवश्यक आहेच.
हां, तसंही चालेल. <laughs> आहे, खूप आवश्यक आहे.
म्हणजे ठराविक जी योगासनं आहेत ती नक्कीच या याच्या आरोग्यावर परिणाम करत असतात आणि समस्यांचं निराकरणही अशा योगांच्या योगासनांच्या आधारे त्यांचं निराकरण होऊ शकतं.
कर हो, करत असतात.
बरं सगळं अशा योग म्हणा, प्राणायाम म्हणा, मुद्रा मुद्रा ज्या असतात त्याद्वारे सुद्धा एकाग्रता वगैरे असं माझ्या वाचनात आलं आहे, त्याबद्दल काय सांगा?
हं. हां, वाढतं.
ठराविक अनेक प्रकारच्या मुद्रा आणि त्या कशाशी संबंधित आहेत आणि विशेष करून आजच्या शालेय मुलांनी किंवा तरुणांनी त्या कराव्यात जेणेकरून त्यांचा त्यांना लाभ उठवता येईल.
हं. हं. हां, योगमुद्रा अ, करणं केल्याने खूप अ, तुमचे डिसीज जे आतमधले आहेत, पॉइंट्स मेनली पॉइंट्स प्रेस केले जातात.
हं, हं. हं.
त्याच्यामुळे ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होत जातं.
हं, हं.
अ, ही आधीची टेक्निक आहे जी आपले पूर्वज करत होते, ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर त्याच्यामध्येच येतात त्या योगमुद्रा.
हं, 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 हं. अच्छा.
कारण की सिलेक्टेड पॉइंट्स दाबल्यामुळे अ, आपले पूर्ण नस अ, पूर्ण अ, म्हणजे ब्रेन ब्रेनपर्यंत आहेत, हार्टपर्यंत आहे, लंग्सपर्यंत आहेत, किडनीपर्यंत आहेत.
ब्लड सर्क्युलेशन वगैरे.
तिथे तिथे प्रेस झाल्यामुळे तुम्हाला तिथे तिथे तुमचं ऑक्सिजन सप्लाय व्यवस्थित होतं, ब्लड सप्लाय व्यवस्थित होतं. त्यामुळे तिकडचे डिसीज तुमचे कमी होतात.
म्हणजे आजची जी शालेय मुलं आहेत त्यांचं कॉन्सन्ट्रेशन म्हणा, एकाग्रता म्हणा, याच्यासाठी ठराविक मुद्रा प्राणायामाबरोबरच ठराविक मुद्राही
आजाराला त्यांना गरजेचं असेल. अ, उपयोगी आहेत आहेत होऊ शकतात.
उपयोगी पडू शकतात.
त्यासाठी स्कूलमध्ये एक एक योग अ, शिक्षक ठेवणं खूप गरजेचं आहे आणि त्यांनी त्यांच्याकडून करून घेणं खूप गरजेचं आहे.
शाळेमध्ये शाळेतनं अशा प्रकारचे उपक्रम राबवले जावेत. खरं म्हणजे शाळेमध्ये क्रीडा शिक्षक आहेत त्यांच्याकडनं माझ्या माहितीप्रमाणे अशा प्रकारचे कार्यक्रम होतात, पण ज्या प्रमाणात व्हायला पाहिजेत त्या प्रमाणात होणं गरजेचं आहे.
हां. गरजेचं आहे.
मॅडम, थोडासा वेळ झाला आहे ब्रेक घेण्याचा, आपण अशी चर्चा पुढे चाल चालू ठेवूया. आपण पाहता इन गोवा चोवीस तास आणि चर्चा चालली आहे ती सशक्त समाजासाठी योग साधनेची गरज. कुठेही जाऊ नका, पाहत रहा इन गोवा चोवीस तास. आपण पाहता इन गोवा चोवीस तास आणि चर्चा चालली आहे ती सशक्त समाजासाठी योग साधनेची गरज आणि माझ्या सोबत आहेत योग प्रशिक्षक विजया पाटील. मॅडम, मला सांगा की योगा आणि महिला सक्षमीकरण म्हणजे सशक्त महिला किंवा सक्षम महिला याकडे आपण कसं काय पाहू शकता?
अं, जर अ, ते त्यांना एक्सरसाइज योगा वगैरे करून, प्राणायाम साधना वगैरे करून त्यांना आपण सशक्त करू शकतो. जर घरातली स्त्री जर सशक्त असेल तर पूर्ण कुटुंब सशक्त असेल.
सक्षम राहू शकतो.
हां. अ, लेडीजना भरपूर सारे प्रॉब्लेम्स असतात. वयाच्या पंधरा वर्षापासून त्यांना पिरियड्स चालू होतात.
समस्या असते.
अशा गोष्टी आहेत ज्या त्या बाहेर सांगू शकत नाही की पोटात दुखणं वगैरे, किती फ्लो होतो, कसा होतो, हे काही सांगू शकत नाहीत.
हं.
तर त्यांना पहिल्यापासूनच जर योगाची माहिती असेल, त्यासाठी आसनं कुठली करायची असतात, ओव्हर ब्लिडिंग होतं आहे तर त्यासाठी आसनं कोणती करायची, काय खावं काय नाही खावं, हे जर आपण यंग एजच्या मुलींपासूनच जर सुरुवात केली तर ती पुढे जाऊन स्त्री होणार आहे, तर तिला आधीच सर्व काही माहिती असेल, मग ती दुसऱ्यांना सांगू शकते. कारण लेडीज जास्त करून शेअर खूप करतात, तर त्या अशा गोष्टी खूप लवकर व्हायरल होतील आणि माहिती पडेल.
हं, हं. करणं गरजेचं आहे.
पहिली गोष्ट म्हणजे वयाच्या त्या पाडावर असतात की ते तेव्हा त्यांना काहीच माहीत नसतं पिरियड्सबद्दल, आणि जेव्हा माहिती होतं तोपर्यंत P C O D, P C O S अशा आजारांनी वेढलेले असतात आणि त्याच्यानंतर डॉक्टरकडे ट्रीटमेंट वगैरे चालू होते.
हं, हं, हं. हं, हं.
डॉक्टर येऊन शेवटी एक्सरसाइजवरच थांबतात की एक्सरसाइज, डॉक्टर बोलतात याच्यासाठी मेडिसिन नाही आहेत, तुम्हाला योगा किंवा काही एक्सरसाइजच करावी लागेल.
भर देतात.
त्यावेळेस मग तेव्हा वेळ गेलेली असणार, तर तुम्ही आधीपासूनच सशक्त राहिलात तर पुढे वेळ येणार नाही ती.
हं.
त्यामुळे त्यांना आधीपासूनच योगा शिकवणं खूप शिकणं खूप गरजेचं आहे. जसं की प्राणायाम आहे, ब्रीदिंग आहे. लहान लहान मुली असतात त्यांच्यावर म्हणजे लहान मुलांना जास्त करून अभ्यासासाठी फोर्स केला जातात, तर त्याच्यातला एक तास, चोवीस तासापैकी एक तास, अर्धा तास प्राणायाम आणि योगासनं करण्यासाठी दिला तर त्याचा इम्प्रूव्हमेंट त्यांच्या अभ्यासात होईल. जे पालकांना हवं असतं की माझ्या मुलाकडून हे हे मला हवं आहे, अपेक्षा आहे अभ्यासाबाबत, तर ती अपेक्षा तुम्ही इथूनही पूर्ण करू शकता.
अपेक्षित आहे. घेऊ करू शकता.
तर ही चांगली गोष्ट आहे त्यांना पहिलंच सांगणं.
मला सांगा मॅडम की अ, योगासनं करताना किंवा प्राणायाम करताना काही नियमांची खबरदारी घ्यावी लागते.
हो,
याबाबत तुम्ही अ, काय सांगाल की योग साधना करत असताना कोणती खबरदारी घेतली पाहिजे?
तुम्हाला योगा करण्याच्या आधी तुमचं पोट अर्धा अडीच तास आधी रिकामं हवं आहे.
हं.
स्वच्छ मॅट, नॅपकिन, पाणी. तुम्हाला थोडंसं घाम आला की तुम्हाला थोडंसं पाणी पिणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
मोस्टली लोकं बोलतात की पाणी पिणं नाही पाहिजे, पण थोडंसं पिणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून पाणी पिल्यानंतर तुमच्या मसलपर्यंत पाणी जाऊन तुम्हाला ऑक्सिजन सप्लाय, क्रॅम्प्स येणं खूप कमी होतं.
हं, हं. अच्छा.
त्यामुळे ते पिणं खूप गरजेचं आहे. ब्रिदिंगकडे खूप फोकस करणं खूप गरजेचं आहे. आसन लागत नाही किंवा आसन बसताना तुम्ही जास्त वेळ बसू शकत नाही, तर ब्रिदिंगमुळे तुम्ही ते होऊ शकता.
हं, हं.
बसण्याच्या टेक्निक आहेत, आपण कसं बसायला पाहिजे तेही शिकवलं जातं.
हं, हं.
योगा झाल्यानंतर तुम्हाला अर्ध्या तासाने, एक तासाने तुम्ही खाऊ शकता.
हं, हं.
असं सर्व तुम्ही पालन करायला हवं.
आणि मला सांगा, योग साधना केल्यानंतर किंवा अ, योगासनं केल्यानंतर किंवा एक्झरसाईज केल्यानंतर अ, आंघोळीचं जे टायमिंग आहे त्याच्यानंतर अ, क- काय टायमिंग असायला पाहिजे, वेळ मर्यादा? कारण काही वेळेला काही जण
योगा योगा अशी गोष्ट आहे जी तुम्हाला शुद्ध मनाने आणि शुद्ध शरीराने करण्याची गोष्ट आहे.
हं, हं.
त्यासाठी तुम्हाला उठून पहिलं अंघोळ करून मग तुम्ही योग साधना.
म्हणजे आंघोळ केल्यानंतर योगा करायला पाहिजे किंवा एक्झरसाईज करायला पाहिजे आणि एक्झरसाईज केल्यानंतर लगेच आंघोळ करू नये की करावी, थोडासा गॅप ठेवावा.
हां, हां. अ, थोड्या वेळाने करावी, थोड्या वेळाने करावी. कारण योगा असा चीज आहे की तुम्ही योगा झाल्यानंतर तुम्हाला शवासन हा टॉ असतोच, हा आसन आहेच आणि शवासन हे करणं खूप गरजेचं आहे.
हं, हं, हं. हं, हं. शेवटचं आसन. हं.
शेवटचं आसन. अ, जे काही तुमचं एक्झर्शन झालेलं आहे, ब्रिदिंगचं जे काही झालेलं आहे, मसल ब्रेकडाऊन झालेले असणार आहेत, ते सर्व तुम्हाला अ, पहिला पूर्वपदावर आणण्यासाठी तुम्हाला शवासन करणं खूप गरजेचं आहे. शवा जसे योगाचे अ, आसनांचे वेगळे महत्त्व आहे, तसं शवासनचंही वेगळं महत्त्व आहे.
महत्त्व आहे.
ते झाल्यानंतर तुम्ही करू शकता.
हं, हं. मॅडम, आपण बऱ्याच अ, मुद्द्यांवर याबाबत चर्चा केली. अ, या कार्यक्रमामधनं तुम्ही जनतेला तसंच मायबाप सरकारला कोणता संदेश देऊ इच्छिता?
अं, मी जनतेला आणि सरकारला संदेश देऊ इच्छिते की अ, तुम्ही जो उपक्रम राबवला आहे तो खूप चांगला आहे आणि तो असाच यशस्वी व्हावा.
हं, हं.
त्यासाठी तुम्ही प्रत्येक स्कूल, कॉलेज इथे तुम्ही एक एक योग इन्स्ट्रक्टर निवडणं खूप गरजेचं आहे, ज्यामुळे जी येणारी नवीन भावी पिढी आहे ना, ती अशीच घडावी, योगिक घडावी त्यासाठी.
योगिक
कारण की मानसिकता बदलत चाललेली आहेत, क्राईम्स वाढत चाललेले आहेत, त्याला आळा घालायचा असेल तर तुम्ही अ, योगाशिवाय पर्याय नाही.
हं, हं. योगाशिवाय पर्याय नाही. अच्छा. दर्शको, आत्ताच तुम्ही पाहिलं की योग आपल्या जीवनामध्ये किती महत्त्वपूर्ण आहे. सजग, सशक्त तसंच संयमी समाज निर्माण करण्यासाठी योगाशिवाय पर्याय नाही आहे. परंतु हा जो योगाचा कार्यक्रम आहे किंवा योग साधना आहे ती फक्त योग दिनापुरतीच मर्यादित न ठेवता प्रत्येक माणसानं आपला शारीरिक, मानसिक, भावनिक तसंच सामाजिक आणि आध्यात्मिक विकास करण्यासाठी योगाकडं एक साधन म्हणून बघायला पाहिजे, असं या कार्यक्रमातनं आपण एक अनुमान घेऊ शकतो. मॅडम, तुम्ही या कार्यक्रमात आला आणि अतिशय योगाबद्दल आमच्या दर्शकांना महत्त्वाची माहिती दिली, त्याबद्दल इन गोवातर्फे आपले धन्यवाद.